गोमांस विक्री व वाहतूक करणारा सराईत आरोपी क्राईम युनिट एक कडून जेरबंद. नाशिक, दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली. सिल्वर रंगाच्या स्विफ्ट कारमध्ये गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल केलेले मांस गाडीमध्ये विक्रीकरिता येणार असल्याची बातमी मिळाली. सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार आप्पा पानवड, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण सिरसाट अशा पथकाने शिवनेरी चौक, भद्रकाली, नाशिक येथे सापळा लावून स्विफ्ट कार क्रमांक एम एच शून्य चार डी एन एकतीस सोळा यामधील इसम अमीर असद कुरेशी, वय एकोणतीस वर्ष, राहणार कादरी मस्जिद जवळ, मुगलपुरा, नाशिक पुणे हायवे, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यास पकडले असता त्याच्या ताब्यात चारशे किलो गोवंश जातीच्या जनावरांचे बेकायदा कत्तल केलेले कातडी काढलेले मांस मिळून आले. सदर गोवंश मांस हे कोठून व कोणास विक्रीकरिता आणले याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सदर गोमांस हे संगमनेर येथून नाशिक शहरातील नटू चौधरी, राहणार बागवानपुरा, भद्रकाली, नाशिक यास विक्रीकरिता आणले असल्याचे सांगितले. तरी अमीर कुरेशी याच्या ताब्यातून गोवंश जातीच्या जनावरांचे बेकायदा कत्तल केलेले कातडी काढलेले मांस सुमारे चारशे किलो वजनाचे गोमांस व वाहतूक करण्यासाठी वापरलेली स्विफ्ट कार असा एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन इतर इसमांविरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच, पाच क, नऊ, नऊ अ, नऊ ब तसेच प्राण्यास क्रूरतेने वागण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा एल सह भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पंचवीस तीन पाच तसेच मोवाका कलम सहासष्ट एक एकशे ब्याण्णव प्रमाणे भद्रकाली पोलीस ठाण्यात फिर्याद देऊन त्यांच्या मुद्देमालासह पुढील कारवाई कामी ताब्यात देण्यात आले. आरोपी अमीर असद कुरेशी हा सराईत गुन्हेगार असून याआधी देखील संगमनेर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.